तुम्ही ज्या परिस्थितीतून आलाय, तुमच्यासारख्या परिस्थितीमध्ये सिच्युएटेड असलेल्या मुलांना तुम्हाला कधी मदत करायची संधी मिळाली तर तुम्हाला त्यावेळी कधीच लाज नाही वाटली पाहिजे त्यांना मदत करताना. 0.001% मध्ये जरी बदल करू शकलो तरी मला ती समाधानाची गोष्ट आहे.
हां.
आणि माझ्या हातून लोकांचे चांगले कार्य घडो.
Okay, okay, okay. तुमच्या बोलण्यातनं पण ते जाणवतं की आजही तुम्ही जमिनीवर आहात, आजही तुम्ही अधिकारीचा आवेश कुठला मला वाटला नाही.
Yes sir,
भविष्यातील अनेक जे जे नागरिक तुम्हाला भेटतील त्यांना प्रत्येकाला प्रत्येक हा नागरिक तुमच्यातला अधिकारी भेटत जाऊ या सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे.
thank you, thank you so much. हो, धन्यवाद सर.
पहिल्यांदा कोल्हापूरकर म्हणून अभिनंदन.
हो, धन्यवाद सर.
आपण 591वी रँक घेतल्या.
हो.
तरी मेंढपाळापासूनचा हा प्रवास नेमका कसा होता? सुरुवात कशी झाली?
सुरुवात काय म्हणजे ऍक्च्युली सर प्राथमिक शिक्षण आणि माध्यमिक शिक्षण तर गावातच झालं.
हां.
केंद्र शाळा विद्या मंदिर एमगे आणि जय महाराष्ट्र एमगे मध्ये.
हां.
तिथून पुढे माझं 11वी 12वी सायन्स जय शिवराज विद्यालय ज्युनियर कॉलेज मुरगुडमध्ये झालं.
हां.
म्हणजे सुरुवातीपासून काय की आपण काहीतरी बाबा एक प्रशासकीय अधिकारी होऊयात, छोटा का असो ना, म्हणजे सुरुवातीला म्हणा गट शिक्षण अधिकारी असू दे किंवा त्यानंतर उपजिल्हाधिकारी असू दे, अशी व्हायची स्वप्न बाळगूनच प्रिपरेशन थोडं म्हणजे काहीतरी थोडंफार मनात होतं.
हां.
पण मग ॲज अ UPSC करायचं, UPSC करू शकतो ह्याचं सगळ्यात महत्वाचं की कॉलेजमध्ये कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुण्याला मी ग्रॅज्युएशन केलं, त्यावेळी मला लक्षात आलं ती गोष्ट.
हां.
आणि मग त्यानंतर 2018-19ला वगैरे <clears throat> मग ॲक्च्युअल प्रिपरेशन मध्ये थोडंफार NCERT वाचणं म्हणा या गोष्टी चालू केल्या.
हं.
मग मीनवाईल 2020 मध्ये मी पोस्टामध्ये जॉब केला.
हां.
हां,
म्हणजे याच्या अगोदर पण जॉब केलाय तुम्ही पोस्टात?
हो, मी पोस्टामध्ये जॉब केला होता 10-11 महिने.
हां.
हां, त्यानंतर मग मी 2 मार्च 2021 मध्ये एप्रिल 2021 पासून फुल टाइम प्रिपरेशन चालू केली UPSC.
बर.
हा माझा तिसरा अटेम्प्ट होता.
हां.
पहिल्या अटेम्प्टमध्ये प्री क्लिअर नाही झाली, सेकंड अटेम्प्टमध्ये प्री क्लिअर झाली पण मेन्स नाही क्लिअर झाल्या, आणि थर्ड अटेम्प्टमध्ये आता काय फायनल लिस्टमध्येच रँक आला होता, UPSC recommend केलं.
हां. बर.
हां,
एका बाजूला म्हणजे अभ्यास करायला शाळेचा व्हरांडासारखा वापरला जातोय, मात्र अभ्यासाची सुविधांची वानवा असताना नेमकं काय कुठल्या गोष्टी होत्या की तुम्हाला तिथपर्यंत जायला त्या मार्गदर्शक ठरल्या किंवा नंदादीप ठरल्या तुमच्या यशात?
सगळ्यात महत्वाचं तर सर सामान्य माणसाचं काय असतं की परिस्थितीचं एक बोचणं, की तेच तुम्हाला मोटिवेट करत राहत असते की काहीतरी चांगलं करायला पाहिजे आयुष्यामध्ये. आणि 8वी 9वी 10वी 11वी 12वीची 5 वर्षे खूप आर्थिक हलाखीची परिस्थिती झाली होती.
हां.
मग दादानं स्वतःच्या स्वप्नावर पाणी फेरत त्याला PSI बनायचं होतं.
बर, म्हणजे तुमचे मोठे भाऊ.
मग हा माझा मोठा भाऊ, मग त्याला PSI बनायचं होतं, पण घरची जबाबदारी होती, अर्निंग सोर्स काही नव्हता.
हां. हां.
त्यामुळे मग त्याला इंडियन आर्मी जॉईन करावं लागलं ॲज अ शिपाई म्हणून.
हां.
आणि तुम्हाला माहिती आहे की काय आता आर्मीच्या शिपायांची काय परिस्थिती काय एवढी काय खूप भारी नाहीये.
हां, हां.
हा हा सो मग ते होतं की फायनान्शियल थोडं कन्स्टंट माझ्यावरची जबाबदारी कमी झाली होती. आता घरची जबाबदारी दादा घेत होता, सो मला काय एवढी काळजी नव्हती.
हां.
सो मग तेच की एक मनाच्या उराशी एक बाळगलेलं होतं की यार काहीतरी करूयात, एक चांगलं करून समाजासाठी काहीतरी उपयोगी येऊ शकतो. आणि आपल्याला एक 5 जणांनी हेल्प केली तर अजून एक आपण 10 जणांना ते जे उपकार आहे ते फेडू शकतो.
बरं. बरोबर.
हा, हेच होतं ते की जे मला कॉन्स्टंटली मोटिवेट करत राहत होतं. आणि वेळोवेळी मला चांगले मित्र भेटत गेले, चांगल्या संगती लागल्या, मदतकारांचे हात सरसावले पुढे मदतीच्या वेळी.
हां. हां. ओके.
हा, बस याच गोष्टी सर.
बरं. आता तुम्ही कागल, कागल नंतर पुणे, पुण्यानंतर दिल्ली केलं. नेमकं कसं तुम्ही चूज करत गेला हे कसं काय बदलत?
हा, सगळ्यात महत्वाचं तर म्हणजे 11-12 नंतर CET दिली होती मी.
बरं.
CET ला 162 मार्क पडल्यानंतर चांगल्या कॉलेजला ऍडमिशन भेटेल असं वाटत होतं.
बरं.
हा, मग कॉलेज ऑफ इंजिनिअरिंग पुणेला 2016ला ऍडमिशन झालं माझं.
हां.
हा, त्यानंतर मग मी तिथंच कॉलेजमध्ये असताना तिथं सिव्हिल सर्व्हिसेस ॲस्पिरंट्स क्लब म्हणून आहे कॉलेजचा आमचा.
हां.
तिथून थोडं आम्हाला इनिशियल इन्फॉर्मेशन मिळाली. मग 2020च्या दरम्यान मी पोस्टात जॉब केला, थोडेफार पैसे मिळाले. माझा मित्र जय पाटील होता, त्याच्या आजोबांनी मला हेल्प केली होती.
हां.
सो त्यानंतर मी दिल्लीला निघून गेलो क्लास करायसाठी, कारण मनात एक काय होतं की माणूस पैसा जमा करू शकतो पण वेळ नाही जमा करू शकत.
बरोबर, अगदी बरोबर.
सो मग एकदा वेळ निघून गेली की नंतर पश्चाताप करण्यात काय अर्थ नाही. समजा 2-3 वर्ष मी UPSC प्रयत्न केले आणि नंतर माझ्या मनात वाटलं की यार क्लास केला असता बरं झालं असतं, हे रिग्रेट नको म्हणून मी सुरुवातीलाच ठरवलं की पैशांचं काहीतरी करू शकतो मॅनेज, पण रिग्रेट नाही राहिलं पाहिजे आयुष्यात कधी.
बरोबर, बरोबर. बरोबर. ओके.
म्हणून मी दिल्लीला क्लास केला एक वर्ष.
म्हणजे मित्रांच्याकडनं तडजोड केली, पण ते त्यावेळी ते निर्णय घेतलाच धाडसाने.
हा, निर्णय घेतला. हो हो. ऍक्च्युली त्यावेळी त्या माझ्या मित्र होता ना जय पाटील मंगळवेढ्याचा, त्यांचा आजोबा मंगळवेढ्यात प्राचार्य होते.
हां, हां.
त्यांचा विद्यार्थी म्हणून अजित शाह म्हणून पुण्याला होते.
हां.
त्यांनी मला क्लाससाठी 2,35,000 रुपये फी दिले.
बापरे बाप!
हा, सो मग त्यात मी नेक्स्ट आयस म्हणून क्लास लावला दिल्लीचा.
हां. हां.
मग मी एक वर्ष क्लास केल्यानंतर पुण्यात ज्ञान प्रबोधिनी म्हणून पुण्याची आहे संस्था एक, कॉम्पिटेटिव्ह एक्झामिनेशन सेंटर, तिथे मी शिफ्ट झालो.
बरोबर.
मग तिथे मला विवेक कुलकर्णी सर आणि सविता कुलकर्णी ताई त्यांचं मला मार्गदर्शन लाभलं.
हां, हां. बरं.
मग चांगले मित्र भेटत गेले. फॉर एक्झाम्पल माझा एक चांगला अतिशय जिवलग मित्र निशांत देशमुख म्हणून, तो भारतीय वनसेवेमध्ये आहे.
हां. हां, हां.
आणि माझी एक चांगली मैत्रीण कोमल फडतरे, जी भारतीय वनसेवेचा मुलाखत देऊन आल्या.
बरं. ओके. म्हणजे चांगला अनुभव असलेले ते.
हा, सो हा अनुभव असलेले.
एक्सपिरियन्स. हां.
सो की मग म्हणजे असं ना, जवळचे मित्र असले की काही पण चूक लागली की कळू शकतो, विचारू शकतो ना आपण कसं पण, किती पण फालतू मिस्टेक्स असले तरी.
बरोबर, बरोबर, बरोबर.
मग हेच होतं की जे वेळोवेळी मला भेटत गेले, हेच म्हणजे सगळ्यात महत्वाचं माझं नशीब होतं. आणि वेळोवेळी मी पण प्रयत्न केले, मित्रांनी पण मोटिवेट केलं, दादांनी पण सपोर्ट केला.
ओके. हां. हां.
हा
मला सांगा, म्हणजे आजच्या घडीला तुम्ही एवढं सगळं दिलेलं, तुम्हाला कुठेतरी चुणूक लागली असेल, की आपला निकाल लागणार आहे, आपण अधिकारी होणार आहे.
हा हा.
तरी पण तुम्ही म्हणजे ज्यावेळी तुमच्याकडे माध्यमं पोहोचली, आम्ही माध्यम म्हणून तुमच्याकडे पोहोचलो, त्यावेळी तुम्ही सुद्धा मेंढरं राखत होता.
होय होय होय.
बेळगावच्या माळावर होता. मग ही नाळ कशी जुळवून ठेवली तुम्ही? नेमकं काय त्याच्या पाठीमागचं गुह्य आहे?
ऍक्च्युली म्हणजे मेंढपाळ आमचा पूर्व म्हणजे माझ्या पूर्वजांच्या पासूनचा आमचा व्यवसाय आहे. सो अजून पण मग ते असं नाही की ते I don't know, but actually म्हणजे ते नॅचरली आहे, ते जोडले गेलेलं आहे. माझे आई वडील पण मेंढपाळ होते, पण मग आम्ही शिक्षणासाठी सातव्या आठवीला ते मी सोडून आले सगळं आमच्यासाठी.
हां. हां.
मग आम्ही सुट्ट्यात वगैरे नेहमी बकऱ्याला असायचो, बकऱ्या राखायला यायचो. लहानपणी पिल्ली वगैरे चरायला घेऊन जायचो, पण जसं मोठी होत गेलो तसे मामांच्या सोबत बकरी चाकायला राखायला नेऊन घ्यायचो.
हां. हां, हां, हां.
सो ते एक असतं ना की आपण ज्यावेळी आपल्या सेटिंग, आपल्या आवडत्या सेटिंग मध्ये जातो त्यावेळी फ्रेश वाटतं.
बरोबर.
हा, सो मग ते वाटत दरवेळी मग आम्ही सुट्टी वगैरे स्पेंड करायला पण बकऱ्याला असायचो नेहमी.
हां, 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 हां.
सो मग तेच की जे ऑलरेडी कनेक्ट होतं. सो मग यावेळी पण आम्ही घरचे सगळे निघून आलो होतो ऍक्च्युली.
हां, हां, हां.
हा, पण मग आज त्यामध्ये रिझल्ट आला. 4-5 दिवस आम्ही ऑलरेडी आलो होतो गावी, मग त्यामध्ये रिझल्ट लागला.
बरं. हां, हां, हां. मला सांगा तुम्ही म्हणजे त्या तिथं होता, मेंढर राखत होता आणि तुम्हाला ते निकाल कळाला. काय पहिली फिलिंग होती? काय वाटत होतं नेमकं?
ऍक्च्युली मला असं होतं की निकाल लागेल याची कल्पना होती, पण ऍक्च्युली असं वाटलं की 5 वाजता वगैरे निकाल लागेल, पण ऍक्च्युली रिझल्ट आला 2:30 वाजता.
हां. हां, हां, हां. हां.
आणि माझा मित्र म्हणून आहे निशांत देशमुख म्हणून, तो IPS जो मगाशी म्हणतो मी ज्याचा उल्लेख केला, हा, भारतीय वनसेवेमध्ये आहे तो.
हं. हो, हो. हो. हां.
त्यानेच मला फोन करून सांगितलं की भाई तुझा 551 रँक आला आणि IPS होतोय म्हणून.
हां, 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 हां.
हा, सो मग त्यावेळी म्हणजे तेच की खूप खूप भारी वाटलं. हा.
मला सांगा म्हणजे या निमित्तानं तुम्ही म्हणजे डाउन टू अर्थ सगळ्या गोष्टी तुम्ही बघितल्यात, म्हणजे जमिनीपासून दिल्लीपर्यंतच्या सगळ्या गोष्टी बघितल्यात.
हो.
अनेक युवक आपल्या स्वप्नांसाठी धडपडत असतात. आपली स्वप्न पूर्ण करण्यासाठी धडपडत असतात.
हा.
काहींची स्वप्न पूर्ण होतात, काहींची पूर्ण होत नाहीत. तर या दोन्ही कॅटेगरीतल्या युवकांसाठी तुम्ही काय संदेश द्याल आमच्या माध्यमातून?
सगळ्यात महत्वाचं तर मी म्हणेन की अपयशी विद्यार्थ्यांनी कसं आहे, यश किंवा अपयश आपल्या हातात नसतं. आपल्या हातात काय असतात की प्रयत्न आपल्या हातात असतात. म्हणजे भगवद्गीतेचा एक कोट आहे, फळाची अपेक्षा न करता कष्ट करत राहणे.
बरोबर.
जरी अपयश आलं तरी UPSC अशी एक्झामिनेशन आहे की तुम्हाला एक चांगला नागरिक म्हणून बनवायची, म्हणजे तुम्हाला चांगला नागरिक म्हणून 100% तयार करते.
ओके.
म्हणजे तुम्ही UPSC मध्ये जरी यश नाही मिळू शकला तर बाकी तुमच्या कोणत्याही क्षेत्रात जाल त्या ठिकाणी तुम्ही चांगली कामगिरी करू शकता.
ओके. म्हणजे एक चांगला नागरिक बनवण्याची क्षमता त्या सिलेबसमध्ये आहे.
आणि येस.
हां, हां, हां.
म्हणजे यशस्वी होणं म्हणजे काय, चांगला नागरिक होणं हे पण एक यशस्वी होणंच आहे ना.
बरोबर, बरोबर.
म्हणजे यशस्वीपणाची डेफिनेशन प्रत्येक जणांनी असं क्वांटिटेटिव्हली डिफाईन केली आहे, रॅदर ती क्वालिटेटिव्हली असायला पाहिजे.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर.
म्हणजे जी जी किती मूल्य तुमच्याकडे आहेत, किती तुम्ही how humble you are, how honest you are.
बरोबर, बरोबर. अगदी.
हा, मग सो मग आपल्या इथं नाही कसं नोकरी लागणं म्हणजे यश मिळवणं हे थोडी संकुचित वृत्तीची प्रवृत्ती तयार झाली आपल्याकडे.
बरोबर, बरोबर.
सो त्याच्या ब्रॉडर विजन असायला पाहिजे मुलं. आणि जे यशस्वी मुलं झालेत त्या मुलांना मला एवढंच म्हणायचं आहे की जे स्वप्न तुम्ही मनाशी बाळगून ते जे करण्याचं ध्येय घेतलं होतं आणि जे तुम्ही मिळवलंय त्या गोष्टीची ते बोचटपणा तुम्हाला कायम टोचत राहिला पाहिजे,
बरोबर. म्हणजे स्वप्नांसाठी कायम आपण झगडत राहिलं पाहिजे असं म्हणायचं.
राहिलं पाहिजे. आणि तुम्ही ज्या परिस्थितीतून आलाय, तुमच्यासारख्या परिस्थितीमध्ये सिच्युएटेड असलेल्या मुलांना तुम्हाला कधी मदत करायची संधी मिळाली तर तुम्हाला त्यावेळी कधीच लाज नाही वाटली पाहिजे त्यांना मदत करताना.
हां. ओके. मग यापुढं मला सांगा कसा प्रवास असेल? नेमकं काय तुम्हाला सर्व्हिसमध्ये जाऊन नेमकं काय बदल करायचे आहेत? तुमच्या मनातले काय खुणगाट आहे?
सगळ्यात महत्वाचं तर सर म्हणजे मी सर्व्हिसमध्ये जातोय तर मी काही तिथे एकदम असं मिरॅकल वगैरे तर नाही करू शकणार आहे.
बरोबर.
सगळ्यात महत्वाचं पॉसिबल आहे की मी आजूबाजूच्या माझ्या लोकांच्या हालचाली म्हणजे प्रवृत्तीमध्ये किंवा बिहेवियरल चेंजेसमध्ये जरी बदल करू शकलो थोड्याफार प्रमाणात तरी, 0.001% मध्ये जरी बदल करू शकलो तरी मला ती समाधानाची गोष्ट आहे.
हां. हां.
आणि माझ्या हातून लोकांचे चांगले कार्य घडो. आणि सामान्य माणसाची काय अपेक्षा असते हो सर, की ऐकायचे दोन कान हवे असतात सामान्य माणसाला, म्हणजे आपली कोणीतरी दाद घेतली पाहिजे, आपलं कोणीतरी ऐकून घेतलं पाहिजे.
बरोबर. बरोबर. अगदी बरोबर.
बस ते ऐकून घेण्याची क्षमता माझ्यामध्ये देवाने द्यावी हीच मला अपेक्षा आहे.
Okay, okay, okay. तुमच्या बोलण्यातनं पण ते जाणवतं की आजही तुम्ही जमिनीवर आहात.
Yes sir,
भविष्यातील अनेक जे जे नागरिक तुम्हाला भेटतील त्यांना प्रत्येकाला तुमच्यातला अधिकारी भेटत जाऊ या सदिच्छा व्यक्त करतो आणि तुम्ही वेळ दिला त्याबद्दल आभारी आहे.
thank you, thank you so much. हो, धन्यवाद सर.
अशाच नवनवीन अपडेट्ससाठी डिजिटल कोल्हापूर चॅनेलला सबस्क्राईब करायला विसरू नका. आमच्या फेसबुक, इन्स्टालाही नक्की फॉलो करा.